Hi friends, welcome to our recipe show. आज आपण आपल्या रेसिपी शो मध्ये एक भन्नाट अशा चवीचा पदार्थ पाहणार आहोत, तो म्हणजे मटार पनीर. जे लोक फक्त व्हेज खातात त्यांच्यासाठी मटार पनीर ही छान अशी मेजवानी असते, कारण की याची चव. आणि आज आपण हेच मटार पनीर अगदी हॉटेल सारखं करणार आहोत आणि तेही घरच्या किचनमध्ये. चला तर मग कसं करायचं ते पाहूयात. सगळ्यात पहिली स्टेप, आपल्याला या मटार पनीरची जी ग्रेव्ही आहे ती तयार करायची आहे. तर त्याच्यासाठी इथे या तव्यावरती आपण कांदा भाजून घेत आहोत. तर इथं मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि ते अशा पद्धतीने उभे चिरून घेतलेले. हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा. कांदा भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, तर त्याला वेळ देऊयात आणि तोपर्यंत आपण आपली दुसरी प्रोसेस करूयात. तर त्याच्यासाठी इथं मी एक छोटासा पॅन घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला तेल घ्यायचंय. आपला कांदा भाजतोय आणि इथं दुसरीकडे तेल गरम होतंय. बऱ्याचशा जणींची ओरड असते की ज्यावेळेस ते पनीर तळतात किंवा फ्राय करतात तेव्हा ते पनीर खाली चिटकून बसतं किंवा ते एकमेकांना चिटकतं. तर असं का होतं? जर आपलं तेल कमी गरम असेल आणि कमी गरम तेलामध्ये आपण जर पनीरचे क्यूब टाकले तर ते पटकन एकमेकाला चिटकतं किंवा खाली बुडाला जाऊन चिटकतं. तर त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही पनीर तळता त्यावेळेस तेलाचं टेम्परेचर म्हणजे आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचंय ते तेल. सुरुवातीला तेल घेताना मी चांगलं गरम करून घेतलेलं आहे, तर त्याच्यामुळे आपलं पनीर खाली पॅनला सुद्धा चिटकलं नाही आणि एकमेकांना सुद्धा चिटकलेलं नाहीये. आता ह्याला आपण थोडासा वेळ देऊया जेणेकरून ते व्यवस्थित असं फ्राय होईल. छान अशा पद्धतीनं आपलं पनीर फ्राय झालेलं आहे, मस्त असा त्याला रंग आलेला आहे. आता आपल्याला हे पनीर तेलातनं बाजूला काढायचंय. इथं मी कोमट पाणी करायला ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये हे टाकायचंय. असं केल्यामुळे काय होतं, आपलं पनीर छान सॉफ्ट राहतं. आपण पनीर तळत होतो तोपर्यंत आपला कांदा अशा पद्धतीने भाजला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं म्हणजे साधारण अर्धा चमचा तेल टाकून घेऊयात. कांदा भाजलेला आहे, आपण हा बाजूला काढून घेऊयात. आता सेम त्याच तव्यामध्ये मी घेतलेले आहेत 2 चमचे मगज बी आणि हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे. मगज बी भाजले गेलेले आहेत, आता आपण हे बाजूला काढून घेऊयात. 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहेत आणि हे देखील आता आपण भाजून घ्यायचे.
टोमॅटो मौसूद होत आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा टाकून घेत आहोत. टोमॅटो, आलं आणि लसूण हे सुद्धा आपण या ताटामध्ये आता काढून घ्यायचंय. आता हे सगळं साहित्य आपल्याला थंड करून घ्यायचंय. आता याच्यामध्येच मी टाकत आहे 3 हिरव्या मिरच्या आणि 10 ते 15 मिनिट झालं हे काजू मी कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. साधारण 10 ते 11 हे काजू आहेत, हे सुद्धा आपण याच्यात टाकून घेऊयात. आणि आवश्यकतेनुसार थोड्याशा पाण्याचा वापर करून हे सगळं आपल्याला मिक्सरला फिरवून छान अशी याची पेस्ट करून घ्यायची. आपली सगळी तयारी झालेली आहे. आता आपण फायनल आपलं जे मटार पनीर आहे ते तयार करायला घेतोय. तर पनीर तळण्यासाठी जे तेल वापरलेलं होतं तेच तेल आता इथं मी फोडणीसाठी वापरतीये. आता तेलाचं प्रमाण हे नेहमीप्रमाणेच तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. इथं मी 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल हलकं असं गरम झालं की याच्यामध्ये आपण खडे मसाले टाकणार आहोत. इथं मी घेतलेला आहे अर्धा चमचा शहाजिरं, त्यासोबत तमालपत्र टाकत आहे. असं हाताने तोडले म्हणजे ते जास्त मधी मधी करत नाही. आता इथं हे सगळे खडे मसाले आहेत. 4 ते 5 लवंगा, 4 ते 5 काळ्या मिऱ्या, चक्री फूल, मसाला विलायची आणि दालचिनी. ज्यावेळेस आपण खडे मसाले तेलामध्ये टाकत असतो त्यावेळेस तेल खूप जास्त गरम नसावं, हलकं असं कोमट असलं की त्याच्यामध्ये ते टाकायचं आणि मग ते हळूहळू त्याचा जो फ्लेवर आहे तो पूर्णपणे आपल्या तेलामध्ये उतरतो. खडे मसाले तेलामध्ये व्यवस्थित असे परतले गेलेले आहेत. आता आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते टाकून घेऊयात. सगळं वाटण टाकून घ्यायचंय. आता हे वाटण सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचंय, छान असं ते शिजवून घ्यायचंय. आपला हा मसाला किंवा आता आपण याला ग्रेव्ही म्हणू शकतो, साधारण 3 मिनिटांसाठी लो फ्लेमवरती कंटिन्युअसली मी हलवत राहिलेली आणि छान अशी ती शिजवून घेतलेली आपण. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत पावडर मसाले. पाव चमचा हळद, 1 मोठा चमचा भरून बेडगी मिरची पावडर, घरगुती लाल चटणी चवीनुसार किंवा इथं मी 1 मोठा चमचा भरून वापरलेली आहे, धनेपूड 1.5 चमचा, फोडणीमध्ये आपण कसुरी मेथी देखील टाकतोय 1 मोठा चमचा. आता हे सगळं व्यवस्थित असं हलवून घेऊयात. आता मसाल्यांना छान असं तेल सुटू द्यायचंय, तोपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आता खूप जास्त वेळ लागला नाही. आपण जे काही साहित्य भाजायचं होतं ते व्यवस्थित असं भाजून घेतलेलं होतं, तर त्याच्यामुळे पटकन इथं आपला मसाला तयार झालेला आहे. याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण मटार टाकणार आहोत. मटार किती घ्यायचा, इथं मी 200 ग्रॅम पनीर घेतलेला आहे, तर त्याच्यासाठी 100 ग्रॅम मटार घेतलेला आहे. तसं बघायला गेलं तर मटारचं प्रमाण असं काही नसतं की बाबा फिक्स, तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं आता कमी सुद्धा करू शकता किंवा आणखी थोडंसं वाढवू सुद्धा शकता. मटार टाकून घेऊयात आणि एकदा या फोडणीमध्ये किंवा या ग्रेव्हीमध्ये त्याला शिजवून घ्यायचंय, कारण की पनीर तर आपण तळून घेतलेलं आहे पण मटार कच्चाच आहे, तर थोडंसं त्याला अगोदर वाफवून घेऊयात. 3 एक मिनिटासाठी आपण हा मटार या ग्रेव्हीमध्ये शिजवून घेतलेला आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये पाणी ओतायचंय. तर इथं आपण ज्या कोमट पाण्यामध्ये आपलं पनीर टाकलेलं होतं ते पाणी आणखीनही हलकं असं कोमट आहे, तर त्याच्यामुळे मी हेच पाणी वापरणार आहे. सगळ्यात अगोदर तर आपण हे भांडं विसळून घेऊया आणि आता यातलं हे जे पाणी आणि पनीर हे दोन्ही आपण सोबतच टाकून घेणार आहोत. व्यवस्थित असं याला हलवून घ्यायचंय. याच्यामध्ये आपण मीठ टाकलेलं नाहीये, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. याला हलवून घ्यायचंय आणि याला आता शिजायला थोडासा वेळ द्यायचा आहे, कारण की आपण जे काही मसाले वापरलेले आहेत तो सगळा मसाला पनीरच्या आतमध्ये गेला पाहिजे, छान अशी त्याला चव आली पाहिजे. इथं तुम्हाला आता ही भाजी थोडीशी पातळ अशी वाटत असेल, पण आपल्याला याला आणखीन शिजवून घ्यायचंय. त्याच्यामध्ये आपण मगज बी टाकलेले आहेत, काजू टाकलेले आहेत, तर या दोन्हीमुळेही जशी जशी ही भाजी शिजेल तसा तसा त्याला एक घट्टसरपणा येतो, तर त्याच्यामुळे आता आपण याला शिजायला वेळ देऊयात. झाकून ठेवून मी 5 ते 7 मिनिट ही भाजी शिजवून घेतलेली आहे, मस्त अशी उकळून घेतलेली आहे. इथे तुम्ही त्याचा घट्टसरपणा बघू शकता. मग अशी पाणी टाकल्यानंतर जशी पातळ होती तशी आता ती राहिलेली नाहीये. गॅस बंद करायच्या अगोदर आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे. आता तुम्हाला याच कन्सिस्टन्सीची ठेवायची आहे की आणखीन थोडीशी घट्ट किंवा आणखीन थोडीशी पातळसर करायची आहे, त्याच्या हिशोबाने तुम्ही याच्यामध्ये पाणी ऍड करू शकता. पण पाणी ऍड करत असताना कोमटच पाण्याचा वापर करायचा, म्हणजे याची जी चव आहे ती बिघडत नाही, आहे तशी राहते. तर आता माझं तर मटार पनीर तयार झालेलं आहे. मी गॅस बंद करते, कारण की गॅस बंद केल्यानंतर सुद्धा जशी जशी भाजी थंड होत जाते तशी आणखीन थोडीशी घट्टसर होत राहते.
आपलं मटार पनीर तयार झालेलं आहे. हे तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून सांगा आणि त्याच कमेंटमध्ये आणखीन एक कमेंट करा की याच्या व्यतिरिक्त आणखीन कोणती रेसिपी तुम्हाला माझ्याकडून पाहायला आवडेल. चला तर मग नेहमीप्रमाणेच उद्या परत भेटूयात रात्री 9 वाजता एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.